स्वामी सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना नमस्कार. येत्या 25 तारखेपासून श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे आणि सगळ्या ताईंची, सगळ्या म्हणजे हजारो ताईंच्या ऑर्डर्स ज्या आहेत त्या येत आहेत. म्हणजे रोजच्या काही ना काही ऑर्डर्स आहेत आणि भरपूर ताईंच्या ऑर्डर्स आहेत, म्हणजे खूप क्वांटिटीमध्ये सगळ्यांच्या ऑर्डर्स आहेत. आणि त्याचमुळे धनलक्ष्मी कुंचम सेवा जी आहे ती आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवत आहोत. त्यासाठी खूप खूप सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. कारण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आज सगळ्या ताईंपर्यंत ही सेवा जातीये, याचा अर्थ म्हणजे कुठेतरी महालक्ष्मी मातेची सेवा सगळ्यांपर्यंत पोहोचत आहे आणि त्याचाच लाभ तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार, तुमचा योग असेल तरच मिळतो, हे मी तुम्हाला नक्कीच म्हणत असते. पण आज जे मला तुम्हाला सांगायचं आहे ते म्हणजे बघा, आता उद्या आहे गुरुवार, गुरुपुष्यामृत योग आहे, अमावस्या आहे आणि हा व्हिडिओ उद्या करा, म्हणजे ही गोष्ट तुम्ही उद्या करावी म्हणून मी हा व्हिडिओ करते. मी आता सगळं माझं साहित्य जे आहे धनलक्ष्मी कुंचमचं बघा इथे काढून ठेवलेलं आहे आणि आता ते सगळं मी करणार आहे. आणि म्हणून मग मी विचार केला की चला तुम्हाला जे आहे ते सगळं पूजाविधी कशी करायची, धनलक्ष्मी कुंचम सेवा कशी करायची, काय करायचं सगळं सांगावं. तर त्याचमुळे उद्या बघा इतका सुंदर योग आलेला आहे, अमावस्या आहे, गुरुवार आहे, त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग आहे आणि त्याचमुळे उद्याच्या शुभ दिवशी तुम्हाला धनलक्ष्मी कुंचम सेवाही करायची आहे. त्याचबरोबर परवाचा दिवस श्रावण महिन्यातला पहिला शुक्रवार, सगळ्या ताईंना श्रावण महिन्यातला पहिला शुक्रवारी ही सेवा करायची आहे. त्यामुळे सगळ्या ताईंच्या ऑर्डर्स जे त्यांच्यापर्यंत पोहोचतायत, काही जणांचे पोहोचलेत, काही जणांचे पोहोचतील. तर त्याचमुळे तुम्हीही जर का अजून धनलक्ष्मी कुंचम सेवा बुकिंग केली नसेल, आणि तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे, आता जस्ट एक ताई आल्या होत्या आणि त्या म्हणजे त्याच्यानंतर मी खरं तर कॅलेंडर बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की श्रावण महिन्यातले पाचही शुक्रवार खूप सुंदर योगावर आलेले आहेत आणि त्याचमुळे धनलक्ष्मी कुंचमची सेवा जी आहे ती जर का आपण ह्या श्रावण महिन्यात दर शुक्रवारी केली तर 100% आपल्या आर्थिकरित्या, मानसिकरित्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला प्रगतीही दिसणारच आहे. पण विश्वास हवा आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी तिच्यावर आपण थोडंसं विश्वास ठेवून श्रद्धेने सेवा करावी तरच मिळतात. कारण मला कमेंट येतात, ताई माई मी अजून घेतली, मला सेवा मला त्याचं फळच मिळालं नाही. असं नाही आहे. तुमच्या भोग प्रारब्धानुसार तुमची योग्य वेळ कधी लिहिलेली हे आपल्याला माहिती नसतं. पण जी काही सेवा तुम्ही करता, म्हणजे जे काही तुम्ही नामस्मरण जरी करता तर त्याचं उत्तर जे आहे ते तुम्हाला योग्य वेळेत मिळून जातं. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही सेवा कशी करायची, कधी करायची हे पण खूप महत्त्वाचं आहे आणि सुरुवातीची पूर्वतयारी काय करायची हे पण महत्त्वाचं आहे. तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. सगळ्यात पहिले बघा तुम्ही महत्त्वाचं, इथे मी माझं सर्व साहित्य काढून घेतलंय. आता सगळ्यात महत्त्वाचं मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे की बऱ्याच ताई म्हणतात, ताई माझ्याकडे हे सर्व साहित्य आहे, तर मी ते काय करू, कसं करू? तर तुम्हाला मी एक सांगते, आपल्याकडे जे साहित्य दिलं जातं ते साहित्य सगळं अभिमंत्रित केलं जातं. म्हणजे आता हे कवड्या आहेत, गोमती चक्र आहे, हे सगळं आहे अभिमंत्रित केलं जातं आणि मग तुम्हाला दिलं जातं. म्हणजे त्याच्याने तुमच्यावर म्हणजे अजून त्या पूजेमध्ये प्रभावी अशा गोष्टी तुम्हाला मिळतात. आता कसं आहे, हे जे साहित्य जेव्हा आपण घेतो तेव्हा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं तांदूळ घ्यायचे. खूप अखंड तांदूळ असायला हवे. पूर्वतयारी काय करायची मी सांगते. तांदूळ घ्यायचे आहेत, ते तांदूळ घेतले की तुमचं सर्व साहित्य जे आहे ते साहित्य तुम्ही काढून घ्यायचं बाजूला. म्हणजे आता बघा, गोमती चक्र आहे, कवडी आहे, गुंजा आहे, लघु नारळ आहे, कवडी आहे, लवंग घेतली आहे मी घरातली, दालचिनी घेतली आहे, वेलची घेतली आहे, हळकुंड घेतलं आहे, धने आहे, याच्यामध्येच धने मी टाकलेत, मिक्स केले त्याच्यामध्येच धने टाकलेले आहेत. अशा पद्धतीने हे जे साहित्य आहे ठेवलंय, बांगड्या काढून ठेवलेल्या आहेत, रत्न काढून ठेवलेले आहेत. हे मी मागच्या वेळेसच वापरलेलं रत्न आहे, मी परत वापरणार आहे. मोती, हे जे पोळा आहे, फुलं आहेत, सगळं काढून घेतलेलं आहे. आता जेव्हा आपल्या समोर सगळं साहित्य असतं आपल्याला बाकीची गडबड काही होत नाही. परत कॉईन्स आहेत आपण जे देतो ते, त्याचबरोबर चांदीची वस्तू म्हणून चांदीचा कॉईन घेतलेला आहे आणि घरातलं नाणं हवं म्हणून आपल्या घरातली नाणी घेतलेली आहे इथं खाली ठेवण्यासाठी. आता ही सेवा कशी करायची तुम्ही सगळ्यांनी बघायची आहे. पूर्वतयारीसाठी या सगळ्या वस्तू काढून घ्यायच्या एका थाळीमध्ये, तांदूळही काढून घ्यायचे आणि मग सेवा करायची. कुंचम जे तुमचं आहे हे कुंचम व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं. आपल्याकडे याच्यासाठी स्पेसिफिक लिक्विड आपण देत असतो, ते लिक्विड तुम्ही घेऊ शकता. म्हणजे चकाचकीने एकदम नवीन कुंचम तुम्हाला दिसतं. म्हणजे जुन्या प्रकाराचे ते पितळ जे पिवळं पांढरं पडतं ते पितांबरी किंवा बाकीचे भैया पावडर कुठलीही पावडरनी करायचं नाही, कारण पिवळे त्याच्यातनं जो शाईन आहे तो निघून जातो, तो पूर्णपणे निघून जातो. म्हणून आपण ते लिक्विड देतो, त्याच्याने हे ॲज it is नवीन होऊन जातं परत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या कुंचममध्ये आपण श्रीयंत्राची स्थापना केली आहे, श्रीयंत्र स्थापित करून घेतलेलं आहे, जे याचं ब्रह्मस्थान आहे, याचा मूळ गाभा आहे. श्रीयंत्राची स्थापना केल्यामुळे हे अजून प्रभावी झालं आहे आणि अजून प्रभावी झालं म्हणजे हे तिसरी महाविद्या महालक्ष्मी श्री त्रिपुरा सुंदरी मातेचं श्रीयंत्र आहे, ज्यामध्ये खूप ऊर्जा आहे. तर या श्रीयंत्रावर आपल्याला सेवा करायची आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आपलं श्रीयंत्र आहे, त्याचबरोबर कुंचम आहे आणि हे अजून म्हणजे मी म्हणेल हजार पटीने याचा प्रभाव जो आहे तो वाढला आहे. त्यामुळे धनलक्ष्मी कुंचम तुम्हाला हवं असेल तर हे श्रीयंत्र असलेलं धनलक्ष्मी कुंचम तुम्ही नक्कीच घ्यायचं आहे आणि लवकरात लवकर यावर सेवा सुरू करायची या श्रावण महिन्यात. आणि तुम्हाला जरी आता पहिला श्रावण नाही मिळाला तर तुम्हाला सांगते पाचही श्रावण शुक्रवार इतके सुंदर आहेत. पहिल्या श्रावण शुक्रवारी श्रावणाची सुरुवात होत आहे. दुसऱ्या वेळेस दुर्गाष्टमी आहे, तिसऱ्या वेळेस नारळी पौर्णिमा आहे, चौथ्या वेळेस गोकुळ अष्टमी आहे आणि पाचव्या वेळेस पिठोरी अमावस्या आहे. इतका सुंदर शुभ योग आलेला आहे या श्रावण महिन्यात आणि तुम्ही सेवा नाही करणार, बापरे, असं होऊ देऊ नका. या श्रावण महिन्यात 1, 2, 3 जरी शुक्रवार तुम्हाला मिळाले, अगदी 4 जरी मिळाले, 5 जरी मिळाले तरी चालेल. पुण्यात असाल तर लवकरात लवकर आपल्या इथे येऊन तुम्ही कुंचम घेऊन जाऊ शकता, म्हणजे या शुक्रवारी तुम्हाला सेवा करता येईल. आणि इतर बाहेरगावी असाल तर कमीत कमी 4 शुक्रवार तरी तुमचे होतील. आणि पुढे आपली गौरी आहे, गणपती आहे, त्यावेळेस तर करायचीच करायची, बरोबर? त्यावेळेस तर करायची, कारण आपल्या घरात महालक्ष्मी स्वतः येते आणि स्वतः घरात महालक्ष्मी येते म्हटल्यावर तुम्ही कुंचमची सेवा महालक्ष्मीच्या समोर 100% करायची. एक ताई आहेत, त्यांनी गौरी गणपतीमध्ये सेवा करायची आहे म्हणून दोघी गौरींसमोर कुंचम सेवा करायची म्हणून दोघी गौरींसमोर त्यांनी 2 कुंचम घेतले, म्हणजे एका गौरीसमोर एक आणि दुसऱ्या गौरीसमोर एक, असे 2 कुंचम सेवा त्या करणार. म्हणजे ज्याची ज्याची हौस असते बघा, अशा पद्धतीने गोष्टी असतात. चला आपण ज्या काही गोष्टी आहेत याची सेवा कशी करायची आहे, काय करायची आहे नक्कीच बघूया. पण आत्ता इतर ही माहिती देऊस तरच हा व्हिडिओ एवढा मोठा झाला म्हणून हा इथेच थांबवते. पण याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण सेवा तुम्हाला करून दाखवणार आहे, त्यामुळे तोही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि त्याचबरोबर उत्तर पूजा केल्यानंतर सुद्धा तुम्हाला हे सर्व साहित्य असंच काढून घ्यायचं आहे, वॉश करून घ्यायचं आहे आणि परत सेवा करायची, अशा पद्धतीने ती गोष्ट आहे. त्यामुळे तुमचा जो काही प्रश्न असेल ना, तुम्ही व्हॉट्सॲप करा, कॉल करा, आपल्याकडील कॉल उचलले जातात आणि तुमचा कॉल जरी मिस झाला तर आम्ही रिटर्न कॉल करतो. आपल्याकडील सर्व व्हॉट्सॲप मेसेजेसला रिप्लाय पण देण्याचा प्रयत्न चालू असतो, कारण 3 ते 4 हजार मेसेजेस ऑलरेडी वेटिंगवर असतात आणि त्याच्यामुळे करता करता 2 ते 3 माणसं जरी असले तरी करता करता त्याच्यावर सर्व गोष्टींसाठी रिप्लाय होऊस तर थोडा वेळ लागतो. त्यामुळे वेट करा, रिप्लाय 100% येईल. कोणाचाही कॉल मिस होत नाही आणि मिस झाला की आम्ही रिटर्न कॉल करतो, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आणि असं अजिबात नाही की रोहिणीताईकडनं मेसेज येत नाही किंवा रिप्लाय येत नाही, हे कधीच होऊ शकणार नाही. त्यामुळे चला, सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. या व्हिडिओमध्ये एवढंच सांगते, पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण करून दाखवते, म्हणजे तुम्हालाही ते नीट बघायला मिळेल. आणि सेवाही आता उद्या आणि परवा म्हणजे गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावर आणि परवा शुक्रवारी कशी करायची ते तुमच्या लक्षात येईल. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.